घारी येथे आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील घारी या ठिकाणी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. आदिवासी एकलव्य परिषद टायगर फोर्स संस्थापक अध्यक्ष मंगेश अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी घारीगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दौलत रखमा पवार, कांतीलाल पवार, सरपंच किसन काटकर, किरण पवार, सलीम शाह, टायगर फोर्सचे अध्यक्ष गंगाधर बर्डे, संजू गोदडे, पत्रकार हिरामन त्रिभुवन, अनिल पवार, अरुण आहेर आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
त्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले गावचे सरपंच अ, काटकर साहेब, त्यानंतर अ, इथं उपस्थित असलेले अ, पत्रकार हिरालाल त्रिभुवन साहेब, त्यानंतर अ, आदिवासी संघटनेचे मुख्य प्रतोद गंगाभाऊ, अ, त्याच्यानंतर अ, संजू भाऊ आणि उपस्थित असलेले कांती शेठ, शिवसेनेचे जिल्हा जिल्हा प्रमुख. आणि इथं आज आदिवासी दिनानिमित्त जो साजरा करण्यात आले एकलव्य आदिवासी आदिवासी दिनाच्या शुभेच्छा.